पीक विम्या संदर्भात गैरप्रकार झाला.
त्यांना त्यांनाच विचारा काय ते.
साहेब, Jitendra Awhad म्हणाले, जनतेने प- पाशवी बहुमत दिलं, आता जनतेवरती पा पाशवी बलात्कार होईल, असं त्यांनी पालकमंत्री पदावरून वक्तव्य केलं.
कुणी
जितेंद्र आव्हाडांनी जनतेनं महायुती सरकारला पाशवी बहुमत दिलं, आता जनतेवरती पाशवी बलात्कार होईल, असं त्यांनी एक वादग्रस्त विधान केलं.
काय आहे की ते Jitendra Awhad अभ्यास वगैरे करतात, सगळं आहे, वाचतात वगैरे, परंतु एवढं की कुठले शब्द कधी कसे वापरावे ते सगळी त्यांची ती गडबड होते. त्याच्यामुळे दुसरे पण शब्द वापरता आले असते. पाशवी बहुमत दिलं म्हणून परत ते परत पाशवी हा शब्द वापरून बलात्कार त्याला जोडायचा. मला असं वाटतं जर की त्यांना जे काय सांगायचं ते त्यांनी जे आहे असं काही न सांगता स्वच्छपणे जर सांगितलं ना जे काही बोलायचं ते, तर मला असं वाटतं की त्याच्यावर कॉन्ट्रोवर्सी निर्माण होणार नाही.
तर विजय वडेट्टीवारांनी मध्यंतरी एक विधान केलं, ते असं म्हणाले की काही दिवसांनंतर राज्याच्या राजकारणामध्ये एक मोठा उदय होऊ शकतो, काही दिवसांनंतर राजकीय भूकंप वगैरे अशी काही शक्यता आपल्या दृष्टीने किंवा
मला काय माहिती नाही कोणाचा उदय होणार आहे, कोणाचा अस्त होणार आहे, मला काही कल्पना नाही. आता हे प्रश्न त्यांनी सांगितलेले आहेत, ते उदय कोण होणार, अस्त कोणाचं होणार, ते त्यांनाच विचारलेलं बरं आहे ना. तर मी सुद्धा तुमच्या एवढंच अनभिज्ञ आहे.
पालकमंत्री पदावरून कुठेतरी शिवसेनेमध्ये अ, जी अ, चर्चा सुरू आहे, त्यावर एकनाथ शिंदे म्हणताय की अ, पालकमंत्री पदासाठी हट्ट करणं हा त्यांचा अधिकार आहे, कारण अनेक वर्षांपासून ते लोक काम करतात.
तर ठीक आहे ना, त्यांनी एवढंच म्हटलं की मग प्रत्येकाला वाटतं की आमच्यावर अन्याय होतो, आम्हाला हेच दिलं पाहिजे, काय, आणि ती नाराजी व्यक्त करणं हा त्यांचा अधिकार आहे. अर्थात मग त्याच्यामध्ये जे आहे सारासार विचार करून योग्य काय आहे ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ठरवतील.
आगामी काळात कुंभमेळा आहे नाशिकचा, त्या दृष्टीने नाशिकचं पालकत्व महत्त्वाचं मानलं जातं, या दृष्टीने प्रयत्न मोठ्या प्रमाणात होत आहे. काय वाटतं आपल्याला कोणाच्या हे पदरात पडू शकेल, कारण आता काही तासांपूर्वी त्याला स्थगिती देखील मिळाली,
हं?
स्थगिती मिळालेली आहे नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी, मात्र कुंभमेळ्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं मानलं जातं.
आहे कुंभमेळ्याच्या दृष्टीनं हे अतिशय महत्त्वाची ही वर्ष असतात, कारण मागच्या वेळेला मी पालकमंत्री होतो आणि आपण सगळ्यांनी पाहिलं अनेक कामं झाली, म्हणजे एअरपोर्ट झाला, बोट क्लब झाला, त्र्यंबकेश्वरचा रस्ता झाला, शिर्डीचा रस्ता झाला, त्याच्यानंतर आपले घाट सुधारणा वगैरे वगैरे झालं, कावनाईवरून जे आपण रिंग रोड करायचे होते, कावनाई त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर मसरूळ, हे असे सगळे जे रिंग रोड करायचे किंवा धुळ्यावरून येणारे जे लोक आहेत ते ओझर मार्गे सिन्नरवरून पुण्याला जाणारे, असे अनेक कामं जे आहेत आपण त्यावेळी केली.
तर यावेळेला सुद्धा जे आहेत अनेक म्हणजे विकास हा कधी ही संपणारी गोष्ट नाही. जगामध्ये ज्या नवीन नवीन गोष्टी उदयास येतात त्याच्याप्रमाणे आपलं सुद्धा शहर असलं पाहिजे असं या सगळ्यांना वाटणं स्वाभाविक आहे. आणि त्या दृष्टीनं जो कोणी चांगला चांगले रस्ते येतील, चांगले मंत्री येतील, त्याच्यामुळे जे आहे त्या कुंभमेळ्याच्या दृष्टीनं आपल्याला सर्व सोयी करता येतील येणाऱ्या करोडो लोकांसाठी. आणि त्याचबरोबर ज्या सोयी करण्यात येतील त्या पुढे नाशिककर किंवा इतरांनासुद्धा कायमस्वरूपी वापरता येतात.
तर एक रुपयामध्ये पीक विमा योजना आहे, अ, सर्वाधिक.